कशा आहेत मित्रांनो? आनंदी असाल, आनंदीच राहा, नक्की आनंदी राहायला पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या फक्त आनंदी राहण्यासाठी. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा आनंदी राहाल तेव्हा तेव्हा तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी नक्कीच घडतात. तर नमस्कार मित्रांनो, मी संभाजी हनवते, SANYAM CREATION या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण छोटीशी चर्चा करूया की आनंदी राहण्यासाठी काय करायला पाहिजे, आनंदी कसं राहायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्याचा खूप मोठा पार्ट आहे आनंद. आणि आयुष्यामध्ये दोन नाणे, जसं एक नाणं आहे त्या नाण्याच्या दोन बाजू असतात, आनंद आणि दुःख. तुम्ही <clears throat> फक्त जर दुःखालाच बघत गेलात किंवा आनंदालाच बघत गेलात तर ह्या दोन्ही नाण्या बाजू तुम्हाला नेहमी आयुष्यभरासाठी कामी पडतील की नाण्याची दुसरी बाजूसुद्धा बघणं गरजेचं असतं. जसं की दुःखसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जर तुमच्या आयुष्यात दुःख नाही आलं तर तुम्हाला खूप काही गोष्टी मिळणारसुद्धा नाहीत, कारण तुम्हाला त्या गोष्टीचं महत्त्वसुद्धा पटणार नाही. तसंच आनंदसुद्धा आहे. जर तुम्ही आयुष्यात आनंदी राहणार नाही तर तुम्हाला काही मिळवायचं आहे किंवा काही जर आयुष्यात कमवायचं असेल तर तुम्ही ते कमवू शकणार नाही, कारण नेहमीच नेहमीच तुम्ही जर निगेटिव्हिटी विचार करत असाल तर अशा गोष्टी तुम्हाला मिळणं अशक्यच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सत्यता किंवा तुमच्या आयुष्यातलं जे काही कटू सत्य आहे ते कटू सत्य तुम्हाला स्वीकारणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा तुम्ही कटू सत्य स्वीकारता त्यानंतरच तुम्ही ती पायरी, ती स्टेप, ती जी काही गोष्ट आहे ती पूर्ण पार करून पुढे जाऊ शकता, है ना. आणि तुमच्यात एवढी क्षमता असली पाहिजे की क्षणामध्ये तुम्ही ती गोष्ट त्याग, दुःख म्हणा, काय अडचण म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही त्यागण्याचा तुमच्या क्षमता पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट, एखादी का-, अशा काही गोष्टी त्यागता त्यावेळेस तुम्ही काय करता, त्या, त्या, त्या दुःखापासून, त्या गोष्टीपासून खूप पुढे आलेले असतात. आणि जेव्हा तुम्ही, अ, त्या म्हणजे एका सत्य स्वीकारता ना त्यावेळेस तुम्हाला आपोआपच आनंदाची जाणीव होते की मी काय करू शकतो. आणि जेव्हा तुम्ही, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्हाला हे सगळं विचार करण्यासाठी तुम्हाला चार लोकात जावं लागेल, की लोक चार जे समाजामध्ये काही लोक असतात ते विचार कसे करतात. आपण नेहमी काय बघतो, काही लोकांना खूप आनंदी असतात, ते का राहतात? कारण ते सत्यता स्वीकारतात आणि काही गोष्टींचा त्याग करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी याच्यामुळे असतात की ते काही लोकांकडून खूप काही शिकत असतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही चार लोकांकडे काहीतरी शिका, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही काही शिकता त्याच वेळेस तुम्ही, अं, तुम्हाला विचार करण्याची क्षमता वाढते, तुम्ही चांगलं विचार करू शकता, तुम्हाला काय कमवायचं आहे, काय, काय मिळवायचं आयुष्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. आणि आयुष्याचा खूप मोठा पार्ट आहे आनंदी राहणं, <clears throat> कारण जर तुम्ही आनंदी नसेल तर तुम-, तुम-, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीच मिळवू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मी माझा वैयक्तिक सल्ला आहे की तुम्ही आनंदी राहा, एखाद्या दुःखाला त्यागण्याची तु-, तुमच्यामध्ये क्षमता असू द्या, चांगला विचार करा आणि तुमची जी सत्य परिस्थितीला स्वीकारूनच धरूनच तुम्ही आयुष्यात पुढे जा आणि, अं, चांगला विचार करा. तर आपण छोटीशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.